ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम,
देव तुकाराम,
ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम,
ज्ञानदेव तुकाराम,
ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम.
ज्ञानोबा माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली तुकाराम,
माऊली तुकाराम,
ज्ञानोबा
ज्ञानोबा माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली तुकाराम.
ज्ञानोबा माऊली तुकाराम.
ज्ञानोबा माऊली तुकाराम.
ज्ञानोबा माऊली तुकाराम.
ज्ञानोबा माऊली तुकाराम. तुकाराम ज्ञानोबा माऊली तुकाराम.
ज्ञानोबा माऊली तुकाराम.
ज्ञानोबा माऊली तुकाराम.
ज्ञानोबा माऊली तुकाराम. ज्ञानोबा माऊली तुकाराम.
सर्वांनी जागेवर उभं राहा, मस्त टाळ्या वाजवा. संस्थेतील विद्यार्थी, विश्वंभर बाबा आध्यात्मिक वारकरी शिक्षण संस्था संस्थेतील सर्व विद्यार्थ्यांना आनंदी आहे. आपण जागेवर उभं राहून टाळ्या वाजवायचे. वेळ असा करा. सोहळा संत ज्ञानेश्वर महाराज माऊलींच्या आज जयंती उत्सव साजरा आज मेढा नगरीतून होत आहे आणि आपण सर्व याचे भागवताचा.
हरिभक्तपरायण अतुल महाराज मा देशमुख यांच्या नेतृत्वाखाली आज मेढा नगरीतून भव्य दिव्य असा हा दिंडी सोहळा निघालेला आहे. मी त्यांना धन्यवाद देतो की हा आपल्या विभागातील असणारा विश्वंभर बाबाचा वारसा पुढं चालवण्याचं काम भिकूबुवानंतर तुमची तिसरी पिढी म्हणजे अतुल महाराजांनी, अतुल महाराजांच्या नंतरसुद्धा त्यांचे चिरंजीव हा सोहळा यापुढेही असाच अखंड चालवणार आहेत. मी त्यांना विनंती करतो की आजचा हा सोहळा जो तुम्ही स्वयंपूर्तीनं मेढा नगरीतून सुरू केला त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं आणि हा दिंडी सोहळा काढण्यामागचा जे चालना आहे ते आपण या ठिकाणी उपस्थित असणाऱ्या आपल्या भाविक भक्तांना आपण मार्गदर्शन करावं.
या ठिकाणी जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती देह कष्टविती परोपकारी बुडत हे जन न देखवे जो डोळा येतो कळवळा म्हणून या. आणि या संत वचनाप्रमाणे अवतार तुम्हा धरावया कारण उद्धराया जन जड जीवा. या पृथ्वी तलावर संत महात्मे अवतीर्ण होतात, या सर्व जड जीवांचा उद्धार करण्यासाठी अवतीर्ण होत असतात. आज संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज माऊलींना आज या पृथ्वी तलावर अवतीर्ण होऊन सातशे पन्नास वर्ष पूर्ण होत आहेत. शप सप्त शतकोत्तरी हा सोहळा, जन्म सोहळा अवघ्या महाराष्ट्रभरच नाही तर जगभर याचे कार्यक्रम होत आहेत आणि या संस्थेच्या माध्यमातून आपल्या या मेढा नगरीतून हा दिंडी सोहळा आपल्या संत सेना महाराज मंदिर ते श्री विठ्ठल रखुमाई मंदिर असा हा मेढा नगरीतून दिंडी आणि दिंडी सोहळा भव्य दिव्य अशा स्वरूपामध्ये संपन्न झालेला आहे. आणि खरं तर हा फार मोठा आनंद आहे की माऊली ज्ञानोबारायांना आज सातशे पन्नास वर्ष या ठिकाणी अवतरण होऊन झालेले आहेत आणि या आनंद प्रित्यर्थ हा सोहळा आम्ही मेढा नगरीतून काढलेला आहे. आणि याच्यामध्ये सहभागी उच्च नीच काही नेणे भगवंत इष्टे भावभक्ती देखून या या न्यायाप्रमाणे सर्व जातीय सर्व धर्माची मंडळी या ठिकाणी या दिंडी सोहळ्यामध्ये सहभागी झाले. त्याबद्दल खरं तर मनस्वी मी स्वतः आपल्या विश्वंभर बाबा आध्यात्मिक वारकरी शिक्षण संस्थेच्या वतीनं त्यांना शतशः धन्यवाद देतो आणि माऊली ज्ञानोबारायांचरणी आमची ही सेवा रुजू करतो. या ठिकाणी थांबतो. रामकृष्ण हरी.
धन्यवाद.